हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मस्त. हो, आज आपण का नाही काहीही खर्च न करता आपले प्रॉब्लेम्स कसे सोडवायचे, आपले प्रॉब्लेम्सचं परिहार कसं करायचं हे जाणून घेऊया. आपल्या सर्वांना काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स असतात. Am I right? श्रीमंत असू देत, गरीब असू देत, शिकलेला असू देत, न शिकलेला असू देत, सर्वांना. पण सगळ्यांना आपले प्रॉब्लेम सोडवायला अगदी सोपं उपाय आहे किंवा परिहार म्हणतो आपण त्याला. आता हे कसं करायचं? हे ग्रॅटिट्यूड म्हणजे कृतज्ञता भाव दाखवायचं. आता कृतज्ञता कोणाला दाखवायची? पहिल्यांदा कोणाकोणाला दाखवायची हे सांगते, त्याचे शिवाय आणि कोणालाही तुम्हाला दाखवायची असली तरी दाखवू शकता. पहिलं ग्रॅटिट्यूड आपले शरीराला. हे बघा, आपल्याला देवानं चांगलं डोकं, डोळे, कान सगळं दिलेलं आहे. तुम्ही एखादा माणसाला बघा ना, हां, पाय नसतात, हात नसतात, डोळे नसतात, तेव्हा देवाला तुम्ही काय म्हणाल मनातले मनात तरी, देवा thank you, हां, मला तू सर्व काही दिलेलं आहेस. दुसरं ग्रॅटिट्यूड टू एन्व्हायरमेंट. एन्व्हायरमेंट म्हणजे आपल्याला पाणी मिळते, सूर्यप्रकाश मिळतो, नेचर आहे, हे सगळ्याला हो कितीतरी उपयोग आहे आपल्याला या सगळ्या गोष्टींचा. नंतर ग्रॅटिट्यूड टू पीपल. अहो लोक किती आपल्यावर प्रेम करतात, भरपूर प्रेम करतात लोक, हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळे ह्या लोकांसाठी पण बी ग्रेटफुल. आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम्स आले तरी be grateful to that problems. का? आपण त्यातनं खूप काही शिकतो, त्यातनं बाहेर कसं पडायचं, आपण कॉन्फिडंट होतो. त्यामुळे त्याला सुद्धा बी ग्रेटफुल. काही दुखणं आलं तरी, तुम्ही म्हणाल मॅडम काय हे बोलता, होय, तरी बी ग्रेटफुल टू गॉड. हे बघा, आपल्याला काही व्हायला लागलं, आपण लगेच जाऊन डॉक्टरला दाखवतो, मग लगेच औषध उपचार होतात, त्यामुळे पुढचं काही घडत नाही.
बरं होतो आपण. त्यामुळे आपण ग्रॅटिट्यूड दाखवायला पाहिजे. आता प्रॉब्लेम्स येतात, प्रॉब्लेम्स आले की काय होते, आपण विचार करतो how to tackle the problems, तो प्रॉब्लेम मी सॉल्व कसं करू. माइंडसेट आपली तयार होते आणि आपण कायम पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवली का नाही, सगळं लगेच ओके होते. पण माइंडसेट कायम पॉझिटिव्ह असते का हो? नसते, कोणाचीही नसते. पण जेव्हा ती निगेटिव्ह होते तेव्हा आपण ती पॉझिटिव्ह कशी बनवायची हे आपल्याला कळायला पाहिजे. ग्लास पाण्यानं अर्ध भरलेला आहे म्हणायचं का अर्ध रिकामं आहे म्हणायचं, हे आपल्याला कळायला पाहिजे. आपल्याला देवानं काय काय दिले ह्याची आपल्याला आठवण पाहिजे. आणि काही प्रॉब्लेम्स असले तरी फिनिक्स पक्षासारखं राखेतनं उठून आपण सर्वाईव्ह करायला शिकायला पाहिजे. अहो, प्रॉब्लेम्स प्रत्येकाला असतात आणि तर कसं ओव्हरकम करायचं हे आपण जाणून घ्यायला पाहिजे, तर महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे आपलं कॉन्फिडन्स वाढते, आपण जास्त चाणाक्ष होतो आणि सगळेपेक्षा का नाही हे आपल्याला हंबलनेस शिकवते. इवन आपण हॉटेलमध्ये जातो, हां, सप्लायर आपल्याला पाण्याची ग्लास आणून ठेवतो, पाणी देतो, thank you म्हणूया ना त्यांना. आपण नाही ते काय म्हणतो, काय झाला, आपण पैसे मोजतो की, मग कशाला thank you म्हणायचं? नाही आहे, पैसे मोजतो ठीक आहे, पण त्यांना केलेल्या कामाला आपण thank you म्हणूया ना. त्यामुळे हे ग्रॅटिट्यूड आपल्याला का नाही कायम हंबल राहायला शिकवते. फॉर एक्झाम्पल, इवन आपल्यासाठी फार्मर्स किती सगळं पिकवतात, त्यांच्यामुळे आपण सगळं खाऊ शकतो. गहू असतील, भात असेल, ज्वार असेल, डाळी असतील. त्यामुळे जेवायच्या आधी आपल्याकडे पूर्वीपासून पद्धत आहे बघा, जेवायच्या आधी ताटाला नमस्कार करतो आपण. आणि पूर्वी ते जेवण चालू करायच्या आधी श्लोक वगैरे म्हणायचे, म्हणजे it is thanking to God. आणि नुसतं थँकफुल म्हणजे मनानं थँकफुल करून होते का?
मनानं तर thank you म्हणायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय आपण अन्न वाया घालवू नये. अजूनही मला आठवते, आमची आई म्हणायची, नाही अन्न वाया घालाय घालवायचं नाही, जगात किती लोक अशी आहेत त्यांना जेवायला मिळत नाही, खायला मिळत नाहीये, त्यामुळे बिलकुल अन्न वाया घालवायचं नाही. आम्हाला लहानपणीपासून आईचं वळण होतं, पानात जेवण झाल्यावर फक्त लिंबू पिळलेली ती लिंबाची फोड असायला पाहिजे, बाकी काहीही सोडायचं नाही. तुम्ही परत परत घेऊ नका हवं ते म्हणायची ती. पहिल्यांदा जे काही वाढलेलं आहे तर जेवायला पाहिजे. अन्न हे पूर्ण ब्रह्म, म्हणजे ग्रॅटिट्यूड बघा, हे काही आत्ताचं नाही आहे बरं का, हे पूर्वीचे काळानुकाळापासून आलेलं आहे, पण आपण हे फॉलो करत नाही. आता कितीतरी लोक आपण बघतो किती मोठे झाले तरी ते किती काय तुम्हाला म्हणू ग्राउंडवर होते. ए पी जे अब्दुल कलाम, अहो किती मोठा शास्त्रज्ञ, किती मोठा माणूस, पण किती साधा होता हो. हे कशामुळे आलं? हे ग्रॅटिट्यूडमुळे आलं. त्यामुळे ग्रॅटिट्यूड आपल्याला कायम हं आपले पाय जमिनीवर ठेवायला शिकवते. आणि ह्याच्याशिवाय काय होते सांगू मी तुम्हाला, आपण ग्रॅटिट्यूडमुळे हॅपी असतो, दुसऱ्यालाही आनंद देतो, आपणही आनंदी राहतो. ह्याच्यामुळे आपल्या अंगात सुद्धा हॅपी हार्मोन्स निर्माण होतात. ते हॅपी हार्मोन्समुळे जे काही आपण इच्छा करतो तर आपल्याला मिळत जाते, तर आपल्याला मिळत जाते. आपले मनात आनंद असतो, आपण हॅपी असतो. हे बघा, दुःखी असलो, रागानं असलो, आपण आपल्याला हवं तर मिळत नाही कधी. त्याच्याशिवाय तुम्ही हे करून बघा, तुम्ही जीवनात आनंदी राहावा. जे काही आपल्याला देवानं दिले त्याला थँकफुल राहावा. अजूनही हायर लेवलला जावा, आपण जायला पाहिजे, प्रयत्न करत राहायला पाहिजे. आणि जे काही आपल्याला होते तर आपण दुसऱ्याला देत जाऊया. आनंद असेल, प्रेम असेल, पैसा तुमच्याकडे असला की पैसा पण द्या, काही प्रॉब्लेम नाही. अहो दोन शब्द, आधाराचे शब्द दिले तरी वेळेला खूप ते महत्त्वाचे असतात. अगो अहो स्मित हास्य द्या कोणालाही.
किती बरं वाटते बघा. त्यामुळे आपण आयुष्यात का नाही ग्रॅटिट्यूडला खूप पॉवर आहे, खूप त्याला ताकद आहे. आणि हे ताकदीमुळे काय होते, आपण सगळे आपले problems सोडवू शकतो. तुम्हाला कुठला प्रॉब्लेम येत नाही. बघा हवं ते फॉलो करा, आजच्या क्षणापासून फॉलो करा. Follow the gratitude. प्रत्येक गोष्टीला रात्र झाल्यावर उजाडलं, जाग आल्यावर देवाला, हो देवा thank you, मला आजचा दिवस तू छानपैकी बघायला दिलास. अहो कितीतरी लोक रात्री झोपलेले सकाळी उठत नाहीयेत. आपण उठलोय, आपली सगळी माणसं, आपले नातेवाईक उठलेत. किती मोठं हे आहे. So we should be grateful. आणि हे ग्रेटफुल असल्यामुळे आपण आनंदी तर राहतोच, दुसऱ्यालाही आनंदात ठेवतो आणि आपल्याला आयुष्यात कुठले problems येत नाहीत. तुम्ही फॉलो करून बघा आणि मला कळवा. Have a good day.